पंचशील मोटार ड्रायव्हिंग स्कूलच्या शुभम ई व्ही स्कूटर्स शोरूमचा धुळे शहरात शानदार शुभारंभ. कुर्ला टू वेंगुर्ला चित्रपटात ग्रामीण लग्नाच्या संवेदनशील विषयाची विनोदी मांडणी, अमरजीत आमले. धुळे जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची क्रांतिकारी शेतकरी संघटनेची प्रशासनाकडे मागणी. आणि भारतीय संविधानातील मूलभूत अधिकार तत्त्वे या विषयावर अनिता भांबेरे अहिरराव यांचं व्याख्यान. पंचशील मोटार ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक मिलिंद बैसाने यांनी धुळ्यात प्रथमच शुभम ई व्ही स्कूटर्स या नावाने इलेक्ट्रिक स्कूटर्सच्या नवीन व्यवसायात पदार्पण केलं आहे. धुळे शहरातील फाशीपूल चौक परिसरात या शुभम ई व्ही स्कूटर्स दालनाचा दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी शानदार शुभारंभ करण्यात आला. या ठिकाणी ई व्ही कंपनीच्या विविध आकर्षक मॉडेल्समध्ये इलेक्ट्रिक स्कूटर्स उपलब्ध आहेत. स्कूटर्सचे दर पेट्रोल बाईक्स आणि स्कूटर्स यांच्या तुलनेनं कमी आहेत. त्यामुळे सर्वसामान्य वर्गाला परवडतील अशा किमतीत या स्कूटर्स खरेदी करणं आता शक्य आहे. या शुभम ई व्ही स्कूटर्सच्या शुभारंभ प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती देऊन संचालक मिलिंद बैसाने आणि सौ शोभा बैसाने तसेच संप्रती बैसाने यांना शुभेच्छा दिल्या. धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी देखील या ठिकाणी सदिच्छा भेट देऊन या व्यवसायाविषयी माहिती जाणून घेतली. या कार्यक्रमात समता सैनिक दलाचे राज्य अध्यक्ष धर्मभूषण बागुल यांनी उत्स्फूर्तपणे किशोर कुमार यांच्या आवाजात फिल्मी गाणी सादर करून रंगत आणली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन वाहिद अली यांनी केलं. याप्रसंगी धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे आजी माजी पदाधिकारी, पत्रकार बांधव तसेच विविध राजकीय पक्षांचे व सामाजिक संघटनांचे पदाधिकारी आणि सामाजिक कार्यकर्त्यांची देखील उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मनोहर वानखेडे, प्रेमदास रावताला, शरद वेंदे आदींनी परिश्रम घेतले.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.
ग्रामीण भागातील मुलांची लग्न रखडण्याचा सामाजिक विषय विनोदी पद्धतीनं मांडणारा कुर्ला टू वेंगुर्ला हा चित्रपट प्रेक्षकांच्या पसंतीस उतरत आहे. या चित्रपटाच्या दिग्दर्शन टीममध्ये धुळे तालुक्यातील बल्हाणे गावचा किरण विनायक जाधव सहाय्यक दिग्दर्शक म्हणून कार्यरत राहिल्यानं स्थानिक तरुणांचा सन्मान वाढला आहे. नाती आणि माती जोडणारा, प्रत्येक कुटुंबाची गोष्ट सांगणारा हा चित्रपट धुळ्यातही तीन ऑक्टोबर रोजी प्रदर्शित होणार आहे. त्याला धुळेकर रसिकांनी, प्रेक्षकांनी भरघोस प्रतिसाद द्यावा असं आवाहन चित्रपटाची कथा, पटकथा आणि संवाद लेखन अमरजित आमले यांनी पत्रकार परिषदेत केलं. शहरातील साक्री रोडवरील धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात झालेल्या या पत्रकार परिषदेला किरण जाधव, जगदीश देवपूरकर आदी मान्यवर उपस्थित होते. एकोणीस सप्टेंबरला प्रदर्शित झालेल्या या चित्रपटात गाव शहरातील अंतर, नातेसंबंध आणि लग्नाच्या अपेक्षा यांची मांडणी हलक्या फुलक्या शैलीत करण्यात आली आहे. गावाकडील मुलांची लग्न न होण्याची समस्या आणि त्यामागील सामाजिक दरी या संवेदनशील विषयाला विनोदी रंग देत नुकताच कुर्ला टू वेंगुर्ला हा चित्रपट प्रदर्शित झाला आहे. सिनेकथा कीर्तन, चंद्रभागा स्टुडिओज आणि एम व्ही शरदचंद्र यांची निर्मिती असलेला पिकल एंटरटेनमेंटच्या सहकार्याने बनविलेला कुर्ला टू वेंगुर्ला हा चित्रपट मालवणी बोलीचा तडका आणि ताकदीची स्टारकास्ट यामुळे हा चित्रपट सहकुटुंब प्रेक्षणीय ठरत असून प्रेक्षकांचा उत्तम प्रतिसाद मिळत आहे. गावातील तरुणांची लग्न का रखडतात, ग्रामीण शहरी अंतरामुळे निर्माण होणाऱ्या अपेक्षा, आकांक्षा, नातेसंबंध यांची मांडणी चित्रपटात हलक्याफुलक्या शैलीत करण्यात आली आहे. अमरजित आमले यांची कथा, पटकथा व संवाद तर विजय कलमकर यांचं दिग्दर्शन यातून गंभीर विषयाचे मनोरंजक चित्रण साकारले आहे. वीणा जामकर, वैभव मांगले, प्रल्हाद कुर्तरकर, स्वानंदी टिकेकर, साईकित कामत, सुनील तावडे यांच्यासह अमेय परब, अनघा राणे, शेखर बेटकर या नवोदित कलाकारांची दमदार भूमिका प्रेक्षकांची मने जिंकतात. छायांकन रंगनाथ गोगिनेनी, संगीत अक्षय खोत, गीत लेखन चंचल काळे, अमरजित आमले, ध्वनी आरेखन अविनाश सोनवणे यांचं आहे. चित्रपटाला सुप्रसिद्ध अभिनेते सयाजी शिंदे, सचिन खेडेकर, उषा नाडकर्णी, सविता मालपेकर, दिग्दर्शिका सई परांजपे, दिग्दर्शक राजेश मापुसकर आदी मान्यवरांची पसंती मिळाली आहे. पंचावन्न दिवसात या चित्रपटाचं शूटिंग झालं असून दोन कोटी पंचेचाळीस लाखांचा चित्रपटाचा बजेट होता, असं अमरजित आमले यांनी यावेळी सांगितलं. तर या चित्रपटाचा आपण भाग असल्याचा मला अभिमान असून या क्षेत्रात चळवळीत काम करीत असल्याचं आत्मीय समाधान मिळत असल्याचं देखील किरण जाधव यांनी यावेळी सांगितलं.
अच्छा, माझं नाव अमरजीत आमले, कुर्ला टू वेंगुर्ला या सिनेमाचा लेखक आणि निर्माता. आणखीन आमचं दुसरंही चंद्रभागा म्हणून आम्हाला को को प्रोड्युसर म्हणून आहेत अविनाश सोनावणे म्हणून आणि शरदचंद्र म्हणून आहेत. असं मिळून हे आम्ही सिनेमा बनवलेला आहे. एकोणीस सप्टेंबरला तो महाराष्ट्रात रिलीज झाला, खानदेशला अजून आला नाही आहे. तर इथल्या मंडळी आणि आमचे मित्र आहेत किरण जाधव, ते म्हणा सर इथे पण केलात तर त्याला प्रतिसाद उत्तम मिळेल, म्हणून मी इथे आलो. आज पत्रकार परिषद झाली, सर्वांशी भेट झाली, छान छान तुम्ही सगळे आहात, अतिशय चांगलं सांस्कृतिक वातावरण आहे इथे. तर तीन ऑक्टोबरपासनं इथे तो रिलीज करायचा आमचा प्रयत्न राहील आणि त्याला तुम्ही सर्वांनी बघून प्रतिसाद द्यावा. वर्तमानपत्राने त्याच्यावर आधी बघावं आणि जर तुम्हाला वाटलं की अरे हो खरंच चांगला साधा सरळ सिनेमा आहे, लोकांना आवडेल, आणि तो सिनेमा तुम्ही सर्वदूर सगळ्या पत्रकारांनी घेऊन जावा, ही तुम्हाला नम्र विनंती. धन्यवाद.
नटून सजून नऊवार नेसून नाकात नथनी घालून ये, हातात चुडानी गल्ल्यात साखळी पायात जोडवे घालून ये. गो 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 तुझ्या घोवाचं नाव काय, गो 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 तुझ्या घोवाचं नाव काय, घोवाचं नाव काय, घोवाचं नाव काय, गोवाचं नाव काय, गोवाचं नाव काय. हे दिसत सातारा निवानी, डोळ्या कित्या आता या पाणी, प्रेमाचं उदाण आलं या दारात, भरतीच्या लाटात न्हावून घे, गुलाबी वाऱ्यात जराशी तोऱ्यात खुशीत भरात नाचून घे.
राजाची राणी तू बाय गो, संसार सुखाचो जाय गो. अरे राजाची राणी तू बाय गो, संसार सुखाचो जाय गो. अरे गालाच्या खळीत प्रेमाच्या जाळ्यात तुझ्या राजा कल्ल पाव गो.
गो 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 तुझ्या घोवाचं नाव काय, गो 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 तुझ्या घोवाचं नाव काय, गोवाचं नाव काय, गोवाचं नाव काय, गोवाचं नाव काय, गोवाचं नाव काय. हे दिसत सातारा निवानी, डोळ्या कित्या आता या पाणी, दिसत सातारा निवानी, डोळ्या कित्या आता या पाणी.
जॉब सोडले मी परिमल.
मग आता पुढे?
अरे यार, अजून घरात नाही सांगितलं.
मग जा सांग.
Mumbai त सेटल आहे म्हणून गौरी लग्नात हो म्हणाली.
एकदा Mumbai त गेलं ना, असं संसार उभं करीन राजा राणीचो की सगळे नुसते बघितच राहतील. गो माझे बाय.
काय ठेवल्याने या Mumbai त?
काहीतरी काय ठेवलेलं असं.
अरे आधी त्याका विश्वासात घे.
अरे माका भीतीन त्याका मिठीत घेऊक येत नाही, विश्वासात काय घेऊ?
तुम्हाला काय वाटतं, इकडच्या मुलांची लग्न का खोळंबली?
इथल्या मुलांचं कसं होतं, स्वतःच्या बागायतदार वगैरे सांभाळत बस.
शेणातलो पाय मार्बलच्या लादीवर पडलो तर वाईट काय त्यात?
ती सिरियल बघून त्यांका वाटता Mumbai त गेलो म्हणजे आम्ही पण होतलो राधिका आणि जेसिका.
माझं ठरलंय, मी इथेच राहणार आहे आणि इथेच काहीतरी करणार.
तू इथे कितीही शौर्य दाखवलंस तरी कुणीही मुलगी देणार नाहीये तुला.
आमच्या शर्मीचा यंदा कॉलेजचा शेवटचा वर्ष, त्याका Mumbai तलं पोरग बघ.
शर्मिलाचं लगीन गुणाचा पोर, हा गुणाचा पोरा आनंद मुलीचं मोठो भाव Mumbai त असता.
Mumbai ला कुठे?
काहीच नाही.
हा, हा.
विश्वासघात विश्वासघात केल्याने त्यांनी आमच्या चढवाचो.
गौरी
इवल्याशा जागी
तुका शहरात तो जावई होय होतो ना, मग हे पोरी बॅरिस्टर करूची होतस ना.
मुलींनाही त्यांच्या आयुष्याचा जोडीदार ठरवण्याचा हक्क आहे.
जरा जास्त स्पष्ट बोललीस तू त्या दिवशी.
स्पष्ट बोललेलंच बरं पडतं.
आमच्या परिमल बद्दल काय मत आहे तुझं?
एक मिनिट
झाले दहा मिनिटं.
काय रे, काय झालं?
साप आडवा आला.
नटून सजून नऊवारी नेसून.
अगो संसार ह्यो तुमच्या दोघांचो असा, सुख दुःखा ही वाटून घेऊ घेऊ खै. कुर्ला असान दे नाही तर वेंगुर्ला.
गो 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 तुझ्या घोवाचं नाव काय? गो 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 तुझ्या घोवाचं नाव काय? घोवाचं नाव काय? घोवाचं नाव काय? घोवाचं नाव काय? घोवाचं नाव काय?
अरे तशी जर येळ इली ना तर तुझा दुसरा लगीन लावून देईन मी.
थांबे रे, थांबे रे गाडी.
आनंदा, अरे खय चाललास?
मसनात.
तेवढा सुके खोबरे घेऊन ये.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel.
धुळे जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा यासह इतर मागण्यांबाबत क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीनं उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष ईश्वर उखा पाटील यांनी जिल्हा प्रशासनाला निवेदन दिलं. निवेदनात म्हटलं आहे की धुळे जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. साक्री, shirpur, धुळे तालुक्यातील शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे करून शासनाकडून मदत मिळावी. जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा. केंद्र शासनाच्या हमीभावानुसार शेतकऱ्यांच्या कापूस व मका यांच्यासाठी खरेदी केंद्र सुरू करा. शेतकऱ्यांना ई पीक पाहणी यांच्यामार्फत ऑफलाईन पद्धतीने सुरू करा, अशा मागण्या निवेदनातून करण्यात आल्या आहेत.
संघटनेच्या माध्यमातून आमचे नेते रविकांत भाऊ तुपकर आज आमच्या धुळे जिल्ह्यात ओला दुष्काळ व्हायला पाहिजे, त्याच्यासोबत शेतकऱ्यांना दिलेलं जे वचन होतं निवडणुकीपूर्व आपले लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ, आम्ही शेतकऱ्यांचे पुत्र आहेत, आम्ही काय आतंकवादी नाहीत किंवा नक्षलवादी नाहीत. या धुळे जिल्ह्यातल्या शेतकरी मायबापाला आपण जे कर्जमुक्तीचं आश्वासन दिलं होतं ते आता तरी पूर्ण करा. दुसरी गोष्ट, जे आमच्या कापूस मकासाठी आपण शासकीय खरेदीनुसार केंद्र सरकारने हमी भाव दिलेला आहे, त्या हमी भावानुसार शेतकऱ्यांच्या खरेदी विक्री सुरू करा. कारण की मकाला आता मार्केटमध्ये बाराशे ते तेराशे रुपये विक्री सुरू आहे, कापसाला साडेसहा हजार रुपये आणि एकीकडे हमी भाव म्हणतो आम्ही मकाला चोवीसशे रुपये देऊ, कापसाला साडेआठ हजार रुपये देऊ, पण वास्तविक काही देत नाही. तरी आम्ही धुळे जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या आज क्रांतिकारी शेतकरी संघाच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देतो आणि हे निवेदन मुख्यमंत्री साहेब आमचं निवेदन ऐका. शेतकऱ्यांची येणारी परिस्थिती खूप वाईट आहे. जे आज आपण दिवसभर टी व्हीवर पाहतो, मोबाईलवर पाहतोय, नेपाळ, बांगलादेश, श्रीलंका, आता इथले पण युवक आता बोलायला लागले ग्रामीण भागात की आम्ही काय करावे. एकीकडे बेरोजगारी आहे, शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही, दुसरीकडे आपण जर असे शेतकरी मायबापांना साथ देत नसतील तर आम्ही काय करावे. हे आता रस्त्याची लढाई लढण्यासाठी शेतकरी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. वंदे मातरम.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.
भारतीय लोकशाहीचा पाया भारतीय संविधानात आहे. यात प्रत्येक नागरिकाला स्वातंत्र्य देणारे हक्क आणि समानतेची तत्त्वे दिली आहेत. हे संविधान फक्त कायद्यांचं पुस्तक नाही, तर आपला आत्मविश्वास आणि एकतेचं प्रतीक आहे. नागरिक हक्कांचे रक्षण आणि जबाबदाऱ्या पाळतात तेव्हा लोकशाही अधिक मजबूत होते, असं प्रतिपादन बालकल्याण समिती सदस्य ॲडव्होकेट अनिता भांबरे अहिरराव, नोटरी भारत सरकार तसेच सदस्य बालकल्याण समिती धुळे जळगाव यांनी धुळ्यात केलं. त्या श्री शिवाजी विद्या प्रसारक संस्थेचे बापूसाहेब शिवाजीराव देवरे तंत्रनिकेतन महाविद्यालयात इसेन्स ऑफ इंडियन कॉन्स्टिट्यूशन या विषयावर विद्यार्थ्यांशी संवाद साधताना बोलत होत्या. विद्यार्थ्यांना संबोधित करताना त्या म्हणाल्या की, संविधानात दिलेल्या अधिकारांचा उपभोग घेताना राष्ट्रीय कर्तव्यांचं पालन करणं हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. अधिकारांसोबत जबाबदाऱ्या निभावल्याशिवाय आदर्श समाज घडणार नाही. आपण सर्वांनी संविधानाचा सन्मान ठेवून राष्ट्रहितासाठी कार्य केलं पाहिजे. राष्ट्रासाठी जगा, राष्ट्रासाठी शिका, राष्ट्रासाठी कधीही झुका हा मंत्र जर युवा वर्गाने स्वीकारला तर दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत भारत निश्चितच विकसित राष्ट्र बनेल. त्यांनी पुढे असंही सांगितलं की संविधान हा आपल्या देशाचा आत्मा असून तो आपल्याला समानता, स्वातंत्र्य, बंधुभाव आणि न्याय या मूल्यांची शिकवण देतो. युवकांनी या मूल्यांना जीवनात उतरविल्यास समाजात समरसता आणि एकात्मता टिकून राहील. श्री शिवाजी विद्या प्रसारक संस्थेचे अध्यक्ष कुणाल पाटील व महाविद्यालयाचे अध्यक्ष सुभाष देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचं संयोजन करण्यात आलं होतं. व्याख्यानाच्या अध्यक्षस्थानी संगणक विभाग प्रमुख प्राध्यापक निषाद पटेल हे होते. प्रमुख पाहुण्यांचा सत्कार प्राध्यापिका सौ भावना पाटील यांनी केला. सूत्रसंचालन प्राध्यापिका सौ रत्ना पाटील यांनी केलं, तर आभार प्राध्यापक चैताली पाटील यांनी मानले. यावेळी प्राध्यापक व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नमस्कार, माझे नाव ॲडव्होकेट अनिता भांबेरे अहिरराव.
स भारतीय संविधान आणि संविधानाचं महत्त्व, जे फंडामेंटल राईट्स संविधानाने मूलभूत अधिकार जे दिलेले आहेत नागरिकांना आणि जे काही दिशादर्शक तत्व म्हणजे डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स जी दिलेली आहेत, त्याप्रमाणे जो विषय विद्यार्थ्यांना जो इसेन्स ऑफ इंडियन कॉन्स्टिट्यूशन हा विषय जो डिप्लोमाच्या विद्यार्थ्यांना अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट केलेला आहे, त्या अनुषंगाने या दोन विषयांवर मार्गदर्शनासाठी आज इथे बोलावलेलं होतं. त्याप्रमाणे संविधान काय आहे, आपल्याला जी कर्तव्य संविधानातून मिळालेली आहे ती कर्त कर्तव्य पार पाडायची, आपले जे अधिकार आहेत ते अधिकार क पूर्ण करत असताना आपण आपले कर्तव्य पण पार पाडले पाहिजे. आणि विद्यार्थ्यांनी जर हे शालेय जीवनापासून संविधानाचं महत्त्व जर समजून घेतलं तर अधिकारासोबत त्यांची कर्तव्य काय आहेत त्यातून एक सुसंस्कृत समाज आणि राष्ट्र घडवण्यासाठी नक्कीच हातभार लागेल. त्या दृष्टीने विद्यार्थ्यांना आज संविधानाविषयी मार्गदर्शन केलेलं आहे. आणि सन दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारताच्या स्वातंत्र्याला शंभर वर्ष पूर्ण होत असताना एक या तरुण पिढीकडनं एक सुराज्य घडण्यासाठी आपण दिशा नक्कीच त्यांना मिळेल आणि त्यातून एक चांगला भारत घडू शकतो हे स्वप्न त्या तरुणांच्या याच्यातनं आपण बघूया.
अध्यापिका भावना पाटील मॅडम, अप्लाइड सायन्स डिपार्टमेंटमध्ये कार्यरत आहे. Shri S S P S B S Deore polytechnic कॉलेजमध्ये आज आम्ही अनिता भांबेरे आहिरराव मॅडम यांचा विशेष मार्गदर्शनपर कार्यक्रम आयोजित केला आहे. हा सेकंड इयर विद्यार्थ्यांसाठी जो इंडियन कॉन्स्टिट्यूशनचा सब्जेक्ट आहे त्या विषयावर स्पेशल गायडन्ससाठी मॅडम आलेल्या होत्या. समाजात वावरताना विद्यार्थ्यांना कायदा आणि सुव्यवस्था याचंही ज्ञान हवं, या संदर्भात हा विषय खास एम एस बी टी एने अभ्यासक्रमात समाविष्ट केलेला आहे आणि त्या विषयाचं विशेष मार्गदर्शनासाठी मॅडम आले होत्या आणि ते त्यांच्या पद्धतीने वकिली भाषेत त्यांनी हा जो विषय आहे तो विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीने समजावा यासाठी त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे आणि ह्या मार्गदर्शनाचा नक्कीच त्या विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्यासाठी उपयोग होईल असं आम्हाला वाटतं. आणि विद्यार्थी ज्यावेळी समाजात वावरत असतो त्याला अनेक समस्यांना तोंड द्यावं लागत असतं, त्यावेळी त्याला माहिती पाहिजे की आपल्यासाठी कोणते कायदे अंतर्गत आहेत, आपल्यासाठी कोणते कर्तव्य आहेत याची पण जाणीव त्याला पाहिजे आणि अधिकारांची पण माहिती त्याला पाहिजे. यासाठी हा विषय खास करून टाकलेला आहे आणि म्हणून मॅडमने चांगलं मार्गदर्शन केलं की जे उपयोगी ठरणार आहे विद्यार्थ्यांसाठी.
मी प्राध्या प्राध्यापक रत्ना शांताराम पाटील. मी S S V P S B S Deore तंत्रनिकेतनची प्राध्यापिका आहे, संगणक विभागातून आहे. तर Maharashtra State Board of Technical एज्युकेशनने second year डिप्लोमाच्या विद्यार्थ्यांना the essence of constitution हा वि विषय समाविष्ट केलेला आहे. तर त्या विषयाअंतर्गत Fundamental Rights and Directive Principle या विषयावर आम्ही मार्गदर्शन सत्र आयोजित केलं होतं. त्यासाठी ॲडव्होकेट अनिता भांबरे मॅडम यांनी खूप अतिशय उत्कृष्ट पद्धतीने मार्गदर्शन मुलांना केलेलं आहे आणि ते त्यांना भावी जीवनात खूप उपयोगी पडेल.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel.